गो हो का आमचा शेफ. गुड मॉर्निंग. तर आता सकाळचे वाजले 8:30 आणि तुम्ही बघू शकताय धुकं किती पडलेलं आहे अजून. धुकंच धुकं आहे सगळीकडं. सकाळी किती असेल मग विचार करा, आत्ताच एवढं धुकं आहे म्हटल्यावर. तरी घराच्या पाठीमागची साईड आहे, खाली गटार आहे मोठंच्या मोठं आणि म्याव आलेली आहे आमची दूध प्यायला. लाडा तिथे लगेच जरा जवळ गेलं की कशी करते. तर धुकं बघा, साडी टोचलं तरी एवढं धुकं आहे अजून. उतरायला लागली खाली. कसं आहे, जरा बाहेर लगे लगे यायचं उतरून खाली आहे नाही. आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. कांदा चिरला, डाळ कांदा करणार आहे मसूरचा. चहा ठेवला आहे, दूध तापलं इथं. मसूरची डाळ घेते. गोलू काय करायला लागलाय सकाळ सकाळ? काय करतोय? जेवायला लागलाय? एवढी भूक लागली सकाळ सकाळ जेवायला? कसं आहे भाजी चपाती घ्यायची चालली हातानंच. <laughs> हा खावा. माझा स्वयंपाक करून झाला आणि मी मसूरची आमटी केली होती, पातळ भाजी असं पातळ केलेलं आहे. चपात्या झाल्या तिकडं. आणि आज सकाळी शाळा आहे तर अभिज्ञा म्हणली काय सँडविच करून दे चपातीचं. मग तिला सँडविच करायला ठेवलं आहे चपाती इथं. दोन चपाती सँडविच मी केले आणि इथं एक गोलीला द्यायचं आहे ते ठेवलं इथं. गोल्या इथं बसलाय, सँडविच खायची वाट बघतोय, कधी होतंय बघायला लागलाय. मी डब्यात तिच्या ठेवते. कशाला चॉकलेट पाहिजे तुला? पोळतंय बसना पण पोरांचं लय असतं बारक्या. तर आता ही आहे ते शाळेत सोडते अभिज्ञाला आणि मग ह्या चपातीत भरून त्याला देते रोल करून. ह्या चपातीमध्ये राहिलेलं सगळं भरलं आहे, अशा पद्धतीने भरलेलं आहे. ह्यात तुम्ही काकडी ठेवू शकताय, परत चीज घालू शकताय तुम्ही, तुम्हाला काय पाहिजे ते टाकू शकताय तुम्ही. आता हे आपण असं पालथं करून भाजून घेऊया, म्हणजे असं कुरकुरीत होईल. थोडंसं तेल टाकायचं आहे. काय करायला आलाय तू? कशाला पाहिजे चमचा? काय खायचंय? चमच्यानं काय खायचंय? हा वॉटर बॅग भरायला ठेवले इथं आणून.
हे असं ह्या पद्धतीनं भाजलं जाते आणि एकदम चवीला चांगलं लागतंय. बॅग कुठं आहे? अगं पॅन्ट घाल की. इधर बॅगेत ठेव. काय केलीस? शक्ती, तू सांग बरं काय लिहिलंय?
शक्तिमान.
<laughs> शक्तिमान म्हणतात. हे जा पॅन्ट घाल, चला. बॅगेत ठेव डबा, वॉटर बॅग पॅन्ट घेऊन आले मी. हाय दमवणूक कसे? काय खायचंय? चल दीदीला बाय करूया. दीदी झाल्या बाहेर. थांब जरा.
Bye bye. Bye bye.
धुकं अजून गेलं नाही बघ, किती धुकं पडले अजून. आणि आमचं गुलाबाचं फुल तुम्हाला दाखवते आता. ठेवलंय, कुणी नेलं नाही म्हणून बरं आहे. कसा आहे गुलाब? कसा उमललाय. अजून कळीच आहे बघा, उमललंच नाही अजून. अजून किती कळ्या आहेत त्या, अजून लय कळ्या आहेत त्या. सगळीकडे कळ्याला भरलंय. ह्यात कळ्या आल्या त्या अजून. फुल घालायचं का डोक्यात?
आई, मी नाही घालणार डोक्यात फुल.
का डोक्यात फुल? वास कसला बघा की आला फुलाचा. बाय. फुल काढू नको बघ डोक्यातनं, डोक्यातच घाल. कोण आहे आत? होय गो, हो का आमचा शेफ. काय करायचं सांगा, जरा बाहेर गेली तर ही पोरगा आत येऊन खुर्ची चढून चपात्या भाजायला लागले. त्याचं सँडविच ठेवले ना चपातीचं कुरकुरीत व्हायसाठी. तर गोले आमचं खुर्ची सोडून ही पाहिजे म्हणून आलं होतं, त्याला घ्यायला चाललं नाही.
काय घेतलंय?
पाहिजे.
आपण कुठं चाललोय सांग बरं?
चॉकलेट.
तर आम्ही त्याला शाळेत सोडल्यानंतर मी बस माझं सगळं काम आवरलं घरातलं, रुद्राला जेवायला चारलं, मी जेवले. आता तिच्या शाळेचं टायमिंग झालंय सुटायचं, तर मी चालले शाळेत आणाय तिला. आणि थोडीफार मला खरेदी करायचं, म्हणजे किराणा माल संपलाय थोडा, तो आणायचा आहे, गहू ज्वारी वगैरे काय काय आणायचं आहे. तर चाललोय आम्ही दोघंजण, मी आणि गोल्या. तिला घेऊन येतो येता येता. बाळाला काय घातलंय आज? काय घातलंय बाळाला? हे काय घातलंय तुला? कुठे घातलंय हे? आवडलं तुला? तर ह्या स्वेटर आमच्या गोलूला घेतलेला आम्ही, गोलू लहान होता ना 5-6 महिन्याचा त्यावेळी घेतलेला, आणि जास्त काय त्यानं घातलाच नाही, तसाच ठेवला मी बॅगेत. तर तो आत्ता काढलाय, कारण की थंडी एवढी वाढली की नाही. असं सकाळी तर 10 वाजेपर्यंत धुकं पडलं होतं, जेव्हा ऊन पडलं त्यावेळी धुकं सगळं गायब झालंय. एवढं धुकं, आणि धुका असल्यामुळे थोडी थंडीत पण जरा कमी वाजत होती. तर चला आता आम्ही त्याला मी घेऊन येते आणि येता येता गहू ज्वारी आणायचं आहे ते घेऊन येते.
जोडी.
हा, गहू ज्वारी.
असली कॉफी कडवं लागत्या.
कडू लागणारच घेतलंय तुम्ही. काय सगळं संपायचं नाही एकदम, थोडं थोडं खायचं. तर आता आम्ही आलोय घरी आणि मोबाईल काय नेत नाही मी बाहेर जाताना कधी. जर व्हिडिओ करायचा असला मला बाहेरचं तरच मी मोबाईल घेऊन जाते, आणि सोबत पण असलं तरच, नाही तर मी मोबाईल घेत नाही कधी सुद्धा. घरात मोबाईल असतोय. तर तुम्हाला जे आणलंय ते दाखवते.
आई.
चहा पावडर, गहू ज्वारी, बिस्किट पुडा आणलेत.
ही कडू नाही लागत, आंबट लागते.
होय.
हा.
आता दुपारच्या 2 वाजलेत आणि आहो आलेत घरी, तर त्यांना मसाला दूध करायचा आहे. मसाला दूध करायला घेतली मी साखर थोडीशी टाकायची आणि त्यात वेलदोड्याची पूड पण टाकणार आहे. वेलदोड्याची पूड अशी करून ठेवली आहे, हे टाकायचं आणि हे उकळायचं आहे दूध. रोज आलं हळद घालून पण करते, पण आज साधं सांगितलं करायचं, तर मग साधं करायचं. थोडंसं दूध अजून टाकते त्यात, कारण की गोल्या पितोय. गोल्या सकाळपासून कपडे घालून बसलाय, जसाला घातलं सकाळी तर त्यानं काढलंच नाही अजून. नको सांडल, सांडताय. दूध करायचं आहे गरम, दूध करत ठेवलंय इथं. पिणार का दूध? दूध पिणार का? अरे नको घेऊ ते, साखर आहे ती, वेलदोड्याची पावडर आहे. वेलदोड्याची पावडर आहे बघ, गोड लागते, साखर घालून केले. खा इकडे, नंतर तोंड चारते जरा, छान लागते.
गोड लागतंय, साखर आहे. येडाच आहे. गुकू नको म्हणा येत नाही. गुकू.
कुकू.
गुगू.
गुगू.
नको.
गोगो.
नको.
गोगो.
नको.
गोगो.
नको.
गोगो.
गोको नाही, नको.
गोगो.
उतर खाली, उतर, उतर खाली.
मी नाही उतरणार.
मी नाही उतरणार. काय नाही उतरणार? उतर खाली. आता मी जेवण करायला लागले, तर भाजी गरम करून घेते पहिला, कारण की गार पडले बर्फागत. असं वाटतं की भाजी बर्फात, हे भाजी फ्रीजमधून बाहेर काढली आहे, एवढी गार पडली आहे भाजी. तर जरा गरम करून घेते. आणि ही भाजी मी संध्याकाळची पण करून ठेवली बघा जास्त. आता भाजीला पण काय नाही आणि बुधवार तर आत्ताच होऊन गेला आहे, तर भाजीला सगळं संपलं आहे, त्यामुळं संध्याकाळचं पण भाजी करून ठेवली आहे मी. तर अशा पद्धती काय बोल.
काय करत्या?
काय नाही, मी जेवायला लागले.
काय केलंय तिथं?
काय नाही केलं, तवा गरम केलाय नुसता शेकायला, गार गरम लागतंय लय म्हणून. तर आता व्हिडिओ थांबवायची वेळ आलेली आहे आणि तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आला गोल्या बाय बाय करायला. बाय.